मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपल्या सगळ्यांचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूर. मित्रांनो, बकासूरने मागच्या वर्षी म्हणजे 2025मध्ये किती मैदानामध्ये मित्रांनो गुलालासाठी पात्र झालेला आणि कोणकोणत्या नवीन नंदींना घेऊन गुलालासाठी पात्र झालेला ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वप्रथम मित्रांनो, बकासूर आणि लखन पाहिलेले आणि मित्रांनो गुलालासाठी पात्र झालेले. त्यानंतर पाहिलेले बकासूर आणि रामाशेठ, हे देखील मित्रांनो गुलालासाठी पात्र. बकासूर आणि महिब्या पाहिलेला मित्रांनो. त्यानंतर बकासूर आणि सर्जा, त्यानंतर मित्रांनो बकासूर आणि लक्ष्मणराव, त्यानंतर मित्रांनो बकासूर आणि बलमा, त्यानंतर मित्रांनो बकासूर आणि सर्जा, त्यानंतर पाहिले बकासूर आणि सोन्या, त्यानंतर बकासूर आणि मुळशीकरांचा हरण्या, त्यानंतर मित्रांनो बकासूर आणि चंदर, बकासूर आणि चिक्या. मित्रांनो, जेव्हा जेव्हा बकासूर आणि कारुंड एक्सप्रेस चिक्या एकाच जोट्यामध्ये आलेत मित्रांनो, तेव्हा तेव्हा आपल्याला एक वेगळाच नजारा बघायला मिळाला आहे त्या मैदानामध्ये. मित्रांनो, ज्या मैदानामध्ये एकत्र आलेत त्या मैदानामध्ये आपल्याला एक नंबरचा मानकरीच बघायला मिळाला आहे. बकासूर आणि वजीर देखील मित्रांनो सुंदर अशी गाडी पाहिली. बकासूर आणि नंद्या, बकासूर आणि गुरु, बकासूर आणि साम्राज्य, ही घरचीच मित्रांनो गाडी बकासूर आणि साम्राज्याची. बकासूर आणि जलवा, बकासूर आणि हरण्या, पुन्हा बकासूर आणि चिक्या, बकासूर आणि घोटवडेकरांचा लक्षा, बकासूर आणि चिक्या, बकासूर आणि मुरुमकरांचा हिंद केसरी सुंदर, बकासूर आणि महाराज, बकासूर आणि बादशाह, बकासूर आणि रायफल, बकासूर आणि महाराज, बकासूर आणि सर्जेराव, बकासूर आणि सर्जा, बकासूर आणि चिक्या, हिंद केसरी माळशिरस मैदानातील हिंद केसरी चिक्या, बकासूर आणि भवानी, बकासूर आणि चित्र्या, बकासूर आणि कार्तिक. मित्रांनो, सोन्या 50-50 केसरी मैदानामध्ये प्रथमच पाहिलेले बकासूर आणि कार्तिक आणि त्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरलेले. बकासूर आणि दुर्गा, बकासूर आणि चिक्या, बकासूर आणि भवानी, बकासूर आणि वादळ, बकासूर आणि बलमा, बकासूर आणि बादल, बकासूर आणि डॉन, बकासूर आणि बिरजा, बकासूर आणि चिक्या, बकासूर आणि पाखऱ्या, घरचा साज पाहिलेला, बकासूर आणि वजीर, त्यानंतर मित्रांनो, बकासूर आणि सर्जा दादा श्रीनाथ केसरी मैदानामध्ये पळालेले ट्रॅक्टरचे मानकरी ठरलेले. बकासूर आणि राजा पळालेला, बकासूर आणि रामाशेठ, बकासूर आणि आदत सर्जा. आणि मित्रांनो, बकासूरचे बिनजोड किती झालेत बघूया 2025मध्ये. बकासूर आणि घोटचा सर्जा विरुद्ध पाखरे आणि अर्जुन आणि विजयी गाडी मित्रांनो बकासूर आणि सर्जा. त्यानंतर मित्रांनो, बकासूर आणि MP king Shera versus लक्ष आणि मित्रांनो विजयी गाडी बकासूर आणि MP king Shera. Total मित्रांनो 47 गुलाल प्लस 2 बिनजोड केलेले आहेत. आणि मित्रांनो, 2025मध्ये एक नंबर केलेले मैदान बकासूरचे मित्रांनो, बकासूर आणि लखन. त्यानंतर मित्रांनो, बकासूर आणि सर्जा, वेगाचा शेवट सर्जा. त्यानंतर बकासूर आणि सर्जा प्रथम क्रमांक. बकासूर आणि सोन्या नवीन चेहरा मित्रांनो घेऊन एक नंबर. बकासूर आणि चिक्या, कारुंड एक्सप्रेस चिक्या. बकासूर आणि चिक्याने मित्रांनो 2025मध्ये प्रथम क्रमांक 4 मिळवलेले आहेत. बकासूर आणि महाराज, त्याचबरोबर बकासूर आणि वेगाचा शेवट सर्जा, बकासूर आणि चिक्या, बकासूर आणि विसापूरकरांचा कार्तिक, बकासूर आणि दुर्गा नवीन चेहरा, बकासूर आणि चिक्या, बकासूर आणि भवानी नवीन चेहरा, बकासूर आणि बादल, बकासूर आणि बिरजा नवीन चेहरा मित्रांनो, बकासूर आणि चिक्या, बकासूर आणि राजा एक नवीन चेहरा घेऊन एक नंबर, बकासूर आणि रामाशेठ नवीन. 2025मध्ये मित्रांनो बकासूरने आपण बघितलं किती मैदानामध्ये गुलालासाठी पात्र झालेला आणि किती मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला. एक नवीन चेहरा घेऊन प्रथम क्रमांक करणं हा बकासूरच करू शकतो मित्रांनो. आणि बकासूरच बकासूर.